नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आपण आज आलो एक कर्नाळा किल्ल्यावरती आणि तुम्हाला मागे बघू शकता ही कर्नाळ्याची अभयारण्याची जी आहे ती बर्ड सेंचुरी आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याला झाडं मिळतात, वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याला पक्षी या जागेवरती बघायला मिळतात आणि त्याच्यामध्येच नटलेला आहे एक किल्ला ज्याचं नाव आहे कर्नाळा किल्ला. हा स्वराज्याचा वॉच टॉवर म्हणून मानला जायचा, कारण ह्या कर्नाळा किल्ल्यावरूनच आजूबाजूच्या परिसरातले अवघे जवळपास पन्नास किलोमीटरचा एरिया ह्या एका गडावरनं दिसायचा. सो आता आपण वेळ न घालवता जास्त आपल्याला जायचं आहे सरळ कर्नाळा किल्ल्यावर. चल, आजची आपली टीम आहे नऊ जणांची टोटल. हे सगळे आज कर्नाळा किल्ल्यावरती ट्रेकिंगला आलेले आहेत माझ्यासोबत.
मी कर्नाळा अभयारण्यामध्ये एंटर केल्यानंतर मला त्या जागेवरती खूप मोठी मोठी झाडं दिसली. त्या जागेवरती कर्नाळा अभयारण्य ते आहे, पण ते पक्षी अभयारण्य आहे, त्यामुळे त्या जागेवरती वेगवेगळ्या पद्धतीचे अनेक पक्षी त्यावेळेला बघायला मिळाले. जागोजागी कर्नाळा किल्ल्याकडे जाणारे बोर्ड आम्हाला मिळाले. त्या बोर्डना बघून आम्ही रूट फॉलो करत गेलो. जाताना आम्हाला मोठ्या मोठ्या सुरुवातीला पायऱ्या लागल्या आणि त्या पायऱ्यांवरनं मी आणि माझे ट्रेकर्स आम्ही सगळे एकत्र चालत पुढे गेलो.
सो आपण आता वरती चालायला सुरुवात केलेली आहे आणि आपण बघू शकतो हा एक अभयारण्याचा अभयारण्याची ही जागा असल्यामुळे ना या जागेवरती जागोजागी दगडाच्या पायऱ्या काढण्यात आलेल्या आहेत, कारण हा किल्ला खूप जुना असल्या कारणाने इथल्या पायऱ्या वगैरे पावसामध्ये वाहून गेल्यामुळे या जागेवरती दगडाच्या पायऱ्या अशा आपल्याला बघायला मिळतात.
माझ्यासोबत ट्रेकर्स होते. मी कधी त्यांच्या पाठी तर कधी त्यांच्या पुढे चालत होतो, कारण त्यांना योग्य गायडन्स करणं माझं काम होतं.
ये है ना ट्वेल्थ सेंचुरी में यादव वंशज का राज्य था तभी महाराष्ट्र, डेक्कन और ऊपर की साइड में, तभी ये किला बांधा है ट्वेल्थ सेंचुरी में. तो ट्वेल्थ सेंचुरी का अभी भी उसमें से थोड़ा बहुत पार्ट भी अपने को देखने को मिल रहा है ना, मतलब हमारे लिए बहुत सौभाग्य की बात है. निसर्गाच्या सानिध्यातनं सफर करताना हा एक अद्भुत आणि अविस्मरणीय क्षण आपल्याला जगायला मिळतो. ही आपल्यासाठी एक खूप छान गोष्ट आहे, कारण मुंबईसारख्या वातावरणात आपण राहत असताना कर्नाळ्यासारख्या किल्ल्यावरती येणं म्हणजे निसर्गाच्या कुशीत येऊन झोपल्यासारखं आहे. साक्षात ट्रेकर्स दमायला लागलेत आता, कारण ट्रेकर्ससाठी पहिला प्रवास आहे बऱ्याचशा लोकांना, त्यामुळे.
पण मी नेहमीप्रमाणेच ऊर्जित होतो आणि प्रफुल्लित होतो गडकिल्ले पाहण्यासाठी.
आराम झालेला आहे, आता गडाच्या दिशेने चाललो. तशी पायी जायची वाट काय अवघड नाहीये, तशी वाट सोपीच आहे.
We are trekkers.
First stop पासून आपण पुढे आल्यानंतर दाट झाडींमधून एक बारीकशी वाट गेलेली आहे, त्यातनं आपल्याला जायचंय.
तसं बघायला गेलं तर किल्ला चढणं फारच सोपं आहे, कारण की वाट पुढे कधी बारीक होते कधी मोठी होते, पण मोठ्या वाटेत पण चालण्यासाठी भरपूर जागा आहे.
Hello guys, channel to my welcome.
Hello Trekkers माझे सगळे पुढे गेलेले आहेत आणि मी मागे राहिलेलो. सो त्यांच्या सेफ्टीसाठी ते पुढ त्यांना मी पुढे जाऊन देतोय आणि मी सगळ्यात मागून प्रवास करतोय शूट करत करत. आणि गड पाहून मन अतिशय सुंदर पद्धतीने तृप्त होणार आहे.
वरती गेल्यानंतर दुसऱ्या पॉईंटला आम्ही न थांबताच पुढे चालण्याचा प्रवास सुरू ठेवला. पुढे गेल्यानंतर सेकंड पॉईंटला आम्ही थांबलो नाही, तर आम्ही सरळच किल्ल्याच्या दिशेनं चालायला सुरुवात केली, कारण किल्ला आमच्या नजरेस पडत होता आणि तो आमच्या मनामध्ये कुतूहल तयार करत होता. पुढे गेल्यानंतर तिसऱ्या पॉईंटला आम्ही थांबलो, त्यावेळेला ट्रेकर्सने आपलं मनोगत व्यक्त केलं.
अ, चढताना तर असं वाटलं खूप मुश्किल आहे, पण जसं जसं चढत गेलो आणि आता या पॉइंटवर बघून जे आम्ही बघतोय ना, ते सगळं चढलेल्याच दुखणं विसरतोय.
खूप मस्त वाटतंय एकदम.
ताई, तुमचा पण पहिला ट्रेक आहे, कसा वाटला?
खूप खूप मस्त वाटतंय मला. ते आधी खूप कठीण वाटत होतं, पण आता खूप मस्त वाटतंय वरती येऊन.
क्या आप कुछ कहना चाहेंगे?
येस, बिल्कुल. ये ग्रुप बहुत अच्छा है और इस ग्रुप के साथ ट्रेकिंग करना बहुत अच्छा लग रहा है. Thank you.
पंधरा मिनटं राहिलेली आहेत गडावरती जायला. सो छान आहे, निसर्गाच्या सौंदर्यात नटलेला कर्नाळा अभयारण्यातला हा कर्नाळा किल्ला. सो अभयारण्य नंतर झालं, याच्या आधी फक्त किल्लाच होता. किल्ल्याचं द्वार आपल्याला दिसतंय, किल्ल्याचा सुळका आपल्याला दिसतोय आणि त्याच्यावरती फडकणारी मराठ्यांची विजयी भगवी पताका आपल्याला दिसते. सो आता मला राहत नाहीये, मी आता सरळ जातोय किल्ल्याकडे.
एक्चुअली ये फर्स्ट ट्रैकिंग है मेरा. आ, मैं सोचा था कि थोड़ा मुश्किल होगा, लेकिन सबका साथ मिल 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 के बात करते हुए चला तो बहुत मज़ा आ रहा.
हाच तो टोक आहे जो अक्षरशः आपल्याला नागोठणे त्यापासून ते पनवेलपर्यंत आणि या साईडून कल्याण किल्ल्यापर्यंत किंवा आपण बोलू शकतो जवळच्या कलावंतीन दुर्गापासून आपल्याला बरोबर ह्या किल्ल्याचं टोक दिसतं. हा किल्ला हा स्वराज्याचा वॉच टावर होता आणि ह्या वॉच टावरच्या माध्यमातून ह्या पूर्ण परिसरावरती पूर्णपणे लक्ष केंद्रित केलं जायचं, लक्ष दिलं जायचं. आणि जी वाट आज आपल्याला पडलेली दिसते, जी मुंबई पुणे सॉरी मुंबई गोवा रोडची जी आपल्याला वाट दिसते आज खाली, ही पर्यायाने पहिली व्यापाराची वाट होती आणि ह्या व्यापाराच्या वाटीवरती पूर्णपणे लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि लक्ष देण्यासाठी ह्या जागेवरती ह्या किल्ल्याची रचना केली गेली होती. जस्ट ट्रेकर बालेकिल्ल्याच्या दरवाजामधून आत गेलेत. हा आहे किल्ल्याचा मेन बालेकिल्ल्याचा दरवाजा.
पुरंदरच्या तहाच्या वेळेला ज्या वेळेला महाराजांनी तेवीस किल्ले मोगलांना दिले त्यापैकी कर्नाळा हा एक किल्ला होता. सध्या गडावरती बुरुज आणि दगडी बांधकाम सोडून दुसरं काहीही नाहीये, पण तेच आपल्याला इतिहासाची खरी साक्ष देताना आपल्याला दिसतं.
हा आहे पूर्वीकडचा बुरुज, म्हणजे तसा हा पूर्वीकडचाच बुरुज आहे आणि इथून दिसतं पूर्ण कोकण, म्हणजे इकडूनच पुढे रायगड किल्ला, बाकीचे किल्ले, पालीचा किल्ला, ह्या सगळ्या गोष्टींकडे पहारीची ही जागा आहे. आणि हा इथला जो आहे हा शेवटचा दरवाजा आहे आणि याच्या पुढे आहे तो एक बुरुज.
किल्ला अतिशय भव्य आहे आणि त्याचं महत्त्व इतिहासामध्ये खूप जास्त आहे, म्हणून हा किल्ला सगळ्यांना हवा हवासा वाटत होता.
आलो, त्याच्यानंतर आपण गडवरती चढलो आणि फायनली आपण आता गडावरती इथं पोहोचलेलो आहे. गड बघून झाला असेल तर गड बघितल्यानंतर तुम्हाला कळालं असेल की गडावरती काही शकत नाही. म्हणजे एक सर्वसामान्य माणसं ज्या वेळेला गडावरती येतात फिरायला त्यावेळेला ते बघतात की काय आहे इथं, एक चार भिंती आहेत, हे छोटे छोटे दरवाजे आहेत, हे काहीतरी असं दार आहे, त्याला म्हणजे कमान आहे पण त्याला दार नाहीये, काही राहिलेलं नाही. आपण एका बिल्डिंगमध्ये राहतो त्यावेळेला त्या बिल्डिंगच्या कन्स्ट्रक्शनची आपल्याला एज दिलेली असते की ही बिल्डिंग शंभर वर्ष वर्षापर्यंत टिकेल. हा किल्ला बांधला यादवांनी, देवनागिरीची सल्तनत होती त्यावेळेला. देवनागिरीला यादव वंशातले यादव राहत होते. ते बाराशेच्या शतकामध्ये त्या जागेवरती राहत होते. आता दोन हजार चाललेलं, एकवीसशेचं शतक चाललेलं, म्हणजे जवळपास दहा शतकं, म्हणजे शंभर शंभर वर्षाची दहा म्हणजे एक हजार वर्ष झाले, जवळपास नऊशे ते हजार वर्ष या किल्ल्यांना झाले.
किल्ला फिरणं, किल्ला बघणं आणि इतिहास सांगणं हा माझा छंद आहे आणि तो मी आयुष्यभर जोपासत राहीन.